Panvel स्थानकाबाहेरून पोलिसांनी एकाला अटक करून त्याच्याकडील पिस्तूल जप्त केले आहे. अटक केलेला तरुण मूळचा उत्तर प्रदेशचा असून या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा अशी शक्यता आहे. तत्पूर्वी पनवेल शहर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पनवेल रेल्वे स्थानकाबाहेर एक जण अग्निशस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली होती. यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, अभयसिंह शिंदे, हवालदार अविनाश गंधडे, नितीन वाघमारे, महेंद्र आयकर, सूर्यकांत कुडावकर, प्रसाद घरत, किरण कराड, साईनाथ मोकळ आदींचे पथक तयार केले गेले. या पथकाने रविवारी संध्याकाळच्या सुमारास पनवेल स्थानकाबाहेर पार्किंगमध्ये सापळा रचला होता. यावेळी रेल्वेने प्रवास करून आलेला एक जण पोलिसांच्या नजरेस पडताच त्याला थांबवण्याचा इशारा केला, मात्र पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पाठलाग करून पकडण्यात आले. यावेळी त्याच्याकडील बॅगची झडती घेतली असता त्यामध्ये एक जिवंत पिस्तूल आणि दोन काडतुसे आढळून आली. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तरं दिले नाहीत. यावरून त्या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. अंकित सुरेश कुमार, वयवर्ष 23 असे सदर तरुणाचे नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. त्याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.